नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
तिन्ही वस्तू नवीन आहेत पण. माझाच मोबाईल घ्या बरं तुम्ही, नाही तर जप्त केल्यावर.
30 जून 2025 रोजी लिंपणगाव जे आहे, लिंपणगावचं प्रसिद्ध ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर, त्या ठिकाणी दानपेटी फोडून तिथलं जे काही दरवाजा वगैरे होता तो तोडून एक्सपांडनी त्याची साखळी वगैरे कापून ती दानपेटी फोडून त्यातला मुद्देमाल चोरीला गेला होता. त्याच दिवशी पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेले शनी मंदिर जे आहे त्याही ठिकाणी दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला गेला होता. लोकांच्या भावना लक्षात घेता अतिशय गांभीर्याने सदरचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करत असताना काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यानुसार हा जो गुन्हा आहे हा नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील जो आरोपी आहे शुभम बबन भापकर यांनी केलेला आहे असे कळाले. गुन्हा घडल्यानंतर तात्काळ 3 ते 4 तासात माझ्या टीमने तो डिटेक्ट केलेला होता, पण आरोपी मिळून येत नव्हता. तेव्हापासून आम्ही कंटिन्यू त्याच्या वॉचवर होतो. तो आरोपी मिळालेला आहे. ज्या हत्यारांनी त्यांनी हे गुन्हे केलेले आहेत ते हत्यारं जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच मंदिराची दानपेटी फोडून जो मुद्देमाल गेलेला आहे तोही पूर्णपणे हस्तगत करण्यात आमच्या टीमला यश आलेलं आहे. तसेच इंट्रोगेशन दरम्यान याच आरोपींनी नगर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतही मंदिर चोरी केली असल्याचे समजलेले आहे. तसं आम्ही नगर तालुका पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते साहेब आहेत त्यांनाही कळवलेलं आहे. तेही पुढील कार्यवाही करत आहे.